नमस्कार, स्वागत आहे तुमचं Megha's rasoiमध्ये. आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल cutlets. व्हेजिटेबल cutlets हे वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि खायला एकदम मस्त लागतात. कटलेट बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्या आहे. आपल्याला गाजर किसून घ्यायचा आहे, शिमला मिरची आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, उकडलेले वाटाणे, उकडलेला बटाटा, उकडलेला स्वीट कॉर्न आणि चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण घालूया उकडलेला बटाटा, किसलेलं गाजर, उकडलेला वाटाणा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, उकडलेले स्वीट कॉर्न, बारीक चिरलेली कोथिंबीर. ह्यामध्ये घातलेल्या भाज्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची, काळी मिरी पूड घालायची, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची, आमचूर पावडर घालायची, धनेपूड, चवीनुसार मीठ. इथे मी अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे, त्याचा रस काढून घ्यायचा. आता बाइंडिंगसाठी आपण ह्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्याची कटलेट तयार करून घेऊ. आता तुम्हाला कटलेटचा शेप कसा आवडतो त्यानुसार तुम्ही ह्याचा शेप देऊन घ्या. मी इथे सिंपल राऊंड शेप ठेवला आहे. असे सगळे कटलेट तयार करून घ्यायचे. हे बघा, कटलेट रेडी आहे. आता पुढची प्रोसेस करूया. एका वाटीमध्ये मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तयार केलेली कॉर्नफ्लॉवर स्लरी आणि दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला ब्रेड क्रम्स घ्यायचे आहे. आता स्लरीमध्ये आपल्याला कटलेट डीप करून घ्यायचं आहे. फोर्कच्या साहाय्याने कटलेट हँडल करायचं, म्हणजे कटलेट तुटत नाही. स्लरीमधून काढून आता आपल्याला या कटलेटवर ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व कटलेटला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे.
कटलेट ब्रेड क्रम्स लावून तयार आहे. आता आपण ह्याला डीप फ्राय करू. गॅसवर एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवले आहे. तेल तापले की आपल्याला एक एक करून ह्यामध्ये कटलेट सोडायचे आहे. एक मिनिटासाठी कटलेट बिलकुल पण हलवायचे नाही. जेव्हा तेलातील बबल्स कमी होतील त्यानंतर आपल्याला कटलेट पलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडनेही एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, बबल्स कमी झाले आहे. आता आपण कटलेट पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊ. हे बघा, आता आपले कटलेट्स गोल्डन ब्राऊन कलरचे झाले आहे. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला उरलेले कटलेटही फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हे कटलेट पाहुण्यांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही ह्याची तयारी आधीही करू शकता. ब्रेड क्रम्स लावल्यानंतर कटलेट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि पाहुणे आले की गरमागरम कटलेट डीप फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कटलेट किती क्रिस्पी झाले आहे. इथे मी कटलेट केचपसोबत सर्व करून घेतलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.